खासदार प्रणिती शिंदे यांच्या आमदार निधीतून सिद्धारूढ स्वामी मठ इथं सभामंडपासाठी पंचवीस लाख रुपये खर्चित निधी देऊन काम सुरू झालेलं आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या आमदार निधीतून सिद्धारूढ स्वामी मठ इथं सभामंडपासाठी पंचवीस लाख रुपये खर्चित काम सुरू झालेलं आहे. मैंदर्गीचे अभिनव रेवणसिद्ध महाराज यांच्या हस्ते स्लॅब पूजन करण्यात आलं. यावेळी चलवादी समाजाच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांचे सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिनेश चलवादी यांनी आभार मानले.
थोरली हिरण उपलब्ध वस्ती येथे गेल्या दोन वर्षापासून सिद्धारूढ स्वामी मठाचे सभामंडपसाठी चलवादी समाजातील सर्व बांधवांनी या ठिकाणी सातत्याने सोलापूर शहराचे लोकप्रिय आमदार व आपले खासदार यांच्या पाठपुराव्याने आज समस्त थोरली हिरण वस्तीतील गोरगरिबांसाठी एवढे अविढव्य समाज मंदिर सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे यांचे आमदार निधीतून या ठिकाणी साकार झालेले आहेत. आजच्या या सभामंडपच्या स्लॅब भरण्यासाठी या ठिकाणी पूजेसाठी सन्माननीय महागुरु माननीय आपले महा महाराज नंदर्गीचे महाराज रेवणसिद्ध अभिनव महाराज या ठिकाणी उपस्थित, यांच्या उपस्थितीमध्ये आता या ठिकाणी पूजा संपन्न झालेल्या आहेत व या ठिकाणी आमचे मंडळाचे आदरस्तंभ पुरुषोत्तमांना चलवादी व आपले हनुमंतअण्णा चलवादी, मठाचे पुजारी राघवेंद्र चलवादी व आमचे मंडळाचे प्रमुख पांडुरंग चलवादी, सर्व महिला या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपल्या वस्तीतील गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी महापूजा सर्व होत आहे की नागरिकांना या ठिकाणी अडचण होत होते सभामंडपसाठी, पण ताई या ठिकाणी प्रणितीताईने या ठिकाणी सभामंडप बांधून दिल्याबद्दल प्रणितीताईचे पूर्ण समस्त समाज बांधवाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक सिद्धाराम कोरे, सिद्धराम गट्टे, गंगप्पा चलवादी, हनुमंत चलवादी, मल्लेश चलवादी, पुरुषोत्तम चलवादी, संस्थेचे सचिव तिमगुरू चलवादी, मंडळाचे प्रमुख पदाधिकारी शिवशरण चलवादी, राघवेंद्र चलवादी, नागेश चलवादी, रमेश चलवादी यांच्यासह महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते.